माझे नाव नितीन बाळासू तोडकर, मुक्काम पोस्ट करोलियम, तालुका मिरज. माझे द्राक्ष शेतीचे दोन एकर क्षेत्र आहे. त्यामध्ये एक एकर सुपर आणि एक एकर एस एस एन. तसं बघायला गेलं तर आम्ही आयडियल परिवारासोबत चार वर्ष झाला आहे आणि आयडियल परिवारासोबत गेल्यापासून आम्हाला उत्पन्नाच्या बाबतीत असेल, क्वालिटीच्या बाबतीत असेल, चांगलं मदत मिळाली. आणि आयडियलचे प्रोडक्ट म्हटलं तर आय रेस वापरलेला आहे, रेसकोर्स वापरलेला आहे, त्यानंतर बेरी सायझर आणि ऑक्साईडमधलं म्हटलं तर कॅल्शियम असेल, oxy cal असेल, ऑक्सिसील असेल, ऑक्सी ग्रीन असेल, हे तीन प्रोडक्ट वापरल्यामुळे कुठेही सनबर्निंगचा प्रॉब्लेम आलेला नाही किंवा क्वालिटीच्या बाबतीत लस्टर वगैरे खूप छान मिळालेलं आहे. त्यानंतर चार वर्ष झाले आम्ही आयडियल परिवारासोबत आहे. त्यामध्ये जाधव साहेब असतील, त्यानंतर ह्या वर्षी नवीन आलेले आपले इंगळे साहेब असतील, त्यांचं खूप चांगलं मार्गदर्शन ह्या वर्षी लाभलं. यावर्षीसुद्धा माल खूप चांगला झालेला आहे आणि आयडियलचे खूप प्रोडक्ट चांगले आहेत. सर्वांना मी आवाहन करतो की आयडियलचे जे आम्ही जे प्रोडक्ट वापरलेलं आहे ते खूप आम्हाला चांगले रिझल्ट आलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही माती परीक्षण व पानदेठ परीक्षण केलं. त्यातून आम्हाला असं समजलं की आमच्या जमिनीत खाद्य भरपूर आहे. त्यामुळं आम्ही आयडियलचं साहेबांच्या मार्गदर्शनातून grapes one kit, grapes boom one आणि ग्रेप्स बूम टू किट असं दोन्ही वापरले. त्यामुळे आमचा भेसळ डोसचा खर्च कमी आला. त्यानंतर प्रतिकूल वातावरणात शुगरचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही स्वीट बेरी हा प्रोडक्ट वापरला. चार पाच दिवसातच आम्हाला शुगरचा खूप चांगला रिझल्ट आला. त्यानंतर द्राक्ष शेतीविषयी मला दोन शब्द सांगायचे होते. द्राक्ष बागायतदारांना माझं आव्हान आहे की आपल्या चर्चा आता अशी चालू आहे की द्राक्ष शेती धोक्यात आहे, तर तसं नसून आपला चुकीचा समज आहे. द्राक्ष शेतकऱ्यांच्या मध्ये जो आता समज झालेला तो चुकीचा आहे आणि आपल्याला द्राक्षाच्या तोडीचं आता तरी कुठलं पीक नाही आहे. आणि द्राक्ष शे शेती धोक्यात येण्याचं कारण म्हणजे क्लायमेट असेल, त्यानंतर आपण आपल्या चुकीमुळे आंबट द्राक्ष मार्केटला गेली किंवा काय असे बरेचसे प्रॉब्लेम असल्यामुळे रेटला आपल्याला फरक पडला. पण आता जरी स्ट्रगल काळ असला तरी इथून पुढचा काळ आपलाच असेल द्राक्ष बागायतदारांचा. आणि त्यानंतर मी आयडियल परिवाराचं आभार मानतो, कारण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन विनामूल्य असं कन्सल्टिंग त्यांचं असते आणि कधी तर कधीही फोन करा, चोवीस तास त्यांची सेवा अवेलेबल असते. इंगळे साहेबांचं उदाहरण सांगायचं झालं तर मी सव्वा पाच वाजता पहाटे कॉल केला तर त्यांनी रिसीव्ह केला, मार्गदर्शन केलं. त्यामुळे मला शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की आयरी आयडियल परिवार खूप छान आहे आणि त्यांच्यासोबत काम करताना मला खूप मजा आली.